नमस्कार, मी दर्शन आणि आज आहे आपला नवीन ब्लॉग. तिथून मग थेट निघालो आपल्या ऑफिसकडे आपल्या खराब रोडनी. रोड तर एवढा खराब. त्यानंतर आलो थेट ऑफिसवरती. तर भैये काही दिसत नव्हते, पण आपल्या गाड्या होत्या उभ्या. तर आतमधून मला कोणतरी आवाज देत होतं. तर मग नंतर कॅमेरा फिरवून पाहिलं तर होते बबलू मामा आणि आपले पाटोळे मामा. यांचं काय चाललं होतं कारण मला बोलीत होते वाटतं. नंतरून पाहिलं एवढ्या मोठ्या नोटांनी 10 रुपयावरून भांडत होते. नंतरून पाहिलं कॅमेऱ्यात तर भैया होता उभा, तो पण टावेल गुंडाळून. नंतरून दुसऱ्या खोलीत आलो तर पाहिलं भैया गांजा फुकीत होता. काय बोलावा, ये इथं बरण्या गांजा फुकीचा. त्यानंतर मग बाहेर आलो तर पाहिलं गाडीमध्ये घाण होती बिटांची. म्हणलं आता चला गाडी झाडून काढू. तर म्हटलं आता चला गाडीत पुढं तरी घाण आहे का नाही पाहून घेऊ. तर म्हणजे घाण असली, पुढं घाण असली का मग झाडून घेऊ, नाही तर मग पाहू. तर आतमध्ये येऊन पाहिलं घाण बिन काय नव्हती. म्हटलं आता चला गाडी चालू करू आणि वळून मस्तपैकी बाहेर नेऊ झाडायला. झाडलं की मूड फ्रेश होतो नाही का. त्यानंतर वळवली गाडी आणि लगेच बिलगलो झाडायला. तर मोकार घाण होती, पण आपण झाडून काढली सगळी. तर इथं शेजारी जाळ जळत होता. म्हणलं जाळापासून थोडं लांबच राहावं नाही का, नाही तर गाडी व्हायची पेट भाऊ आता. त्यानंतर गाडी बिडी झाल्यानंतर बाहेर येऊन पाहिलं तर हा रॉया बसला होता इथं मस्तपैकी फॅनची हवा खात. त्याला आवाज दिला, म्हटलं ए डाकू इकडं पाय, इकडं पाय, आहे तुझी शेंडी पाय कशी उडती, शेंडी पाय. <laughs> मग लागला मायक पाहायला. तर बबलू मामा पण मस्त. त्यानंतर येऊन बसलो आतमध्ये. तर गणा काका चोरीत होते आंबे. ते कोण पप्पा येताना पाहिलं तर लगेच पेटी बिटी बांधली बुवा, लगेच दिली लगेच. म्हणे आता ठेवतो साईडला, पप्पाला काही कळालं नाही पाहिजे बुवा. आता रॉया हसत होता. पण तरी पण आपण आंबा चोरलाच, कारण की आपल्या आपल्या संग होते आपले बबलू मामा. म्हणे जशी जशी फिटिंग होते तशी फिटिंग करून देऊ शकतो आपण, आपला नाद नाही करायचा. म्हणे आपण आंबे चोरीतो पण कोणाला कळून देत नाही. कळालं तरी अशी पॅकिंग करतो की कळूनच देणार नाही आपण की आंबे चोरले तर चोरले आणि कसे चोरले तेच कळणार नाही. पण आंब्याचा वास नादच वास होता एक नंबर. हा रोया पाहत होता वरून की कसं आहे काय बुवा, आंबे लय गोड आहे. आंबे इंबे खाल्ल्यानंतर पाहिलं बबलू मामाचा फोन जुना होता, पण म्हणलं जुना फोन कसं काय बुवा, त्यांनी तर नवा घेतला होता, अक्षयने आणून दिला होता नवीन फोन. ते नवीन फोनचं झाल्यानंतर बसलो या दोघांच्या टापा ऐकत. हा म्हणतो होता उल्लू द्या उल्लू द्या, तर तो वरलं ते धरायचं वडीत होता. त्याला म्हणलं ए वडू नको टॉन घ्या, नाही तर तुला एक झापड लावीन तो. तर मला म्हणत होता ए का बस तू, आता नको बोलू. त्यानंतर आली मग बिटाची गाडी. तर मग काय आपले पोरं लगेच जमले बीट मारायला. तर या अशी बिटाची धप्पे. तर या बा आता भैया पा का गोण घेऊन जाईन. भैयाच्या मागं मागं तर मी निघालो. म्हणलं भैयाला, म्हणलं पाहतोच मी आता एवढी जड गोण तू कशी मारतो. तर अशी गोळीगत गोण मारली त्यांनी. बिटांची गाडी खाली होत होती तर तेवढ्यात आले आपले आसपाकबाई. आसपाकबाई म्हणतो ते यायला बिटाच्या गोण्यात तर लईच जड आहे बा. तिकडून उभे होते जुनेदबाई. जुनेदबाईचं काय चाललं होतं काय नाही. पप्पा म्हणे ए लई जड गोण्या आहे बघा बिटाच्या.
आसपाक बाईचं बोलणं बिलणं झालं, मग तिथून थेट निघालो आपल्या आत्माराम काकाचं वक्कल उचलायला, बांगबुंग बांगबुंग करीत. गाडी तर एवढी फास्ट चालत होती ना, गाडी चालवायला एवढी मजा येत होती का काही माप नाही. हा रोया सुद्धा इकून पाहत होता किती किती पळती गाडी. गाडी अशी पळायची ना नातकुळा, पण ब्रेक लागा का नाही पाहू आता पुढं गेले, नाही लागले तर ते उडून एखाद्याला पाहू आता. तिथून मग आलो आत्माराम काकाच्या वकलावर, तर वकलावर येऊन पाहतोय काय तर आयो इथं तर लय मोठी खटकी आहे बुवा. या खटकीमध्ये ना तर इथं लाकडं बिकडं टाकले, मग लाकडं टाकून आम्हाला जायचं होते वावरातून सरळ खाली, तिकडं होत्या 40 गोण्या, त्या 40 गोण्या फुल उचलून येऊन या खटकी होतो, खटकीतून गाडी उचलायची होती. यायला रोया म्हणतो आता दादा चढन का, म्हणलं अरे भाऊ चढन मग, आपली DI नाद नाही करायचा गाडीचा. तर भैया पण तिकून टाकीत होता, म्हणलं आता चला मस्तपैकी मग 40 गोण्या बिण्या टाकल्या, मग निघलो रस्त्याने. रस्ता तर असा भयान होता ना काही मॅप नाही. तिथून गाडी तर एवढी उचलेली होती का कमरा एवढी वर उचलली होती गाडी, पण तरी आपण गाडी काढली आणि रस्त्याने गेलोच. पण एवढे खड्डे होते ना, गाडी वाकत होती मोकार, पण तरी आपण गाडी नेली म्हणजे नेलीच.
लगेच आलो मग त्या खराब रोडनी, तर लगेच आपली गाडी मारायला घेतली. लगेच गाडी बिडी मारली तर पाहिलं खाल्ला बंपर तर पार टेकायला लागला, चारच बोटं अंतर होतं बंपर टेकायला. अशा प्रकारे आम्ही असं गाड्या भरीत राहतो. आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.